अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, कधी कधी आयुष्यात एक असा क्षण येतो जो माणसाच्या नशिबाला जणू कुणीतरी हात लावल्यासारखा बदलून टाकतो. 100 वर्षांपूर्वी बंद असलेले दरवाजे अचानक उघडतात. जिथे अंधार असतो तिथे एखादी दैवी प्रकाशरेषा पडते आणि ज्याच्या आयुष्यात संघर्षच संघर्ष असतो तेथे अचानक दैवी कृपेचा पाऊस सुरू होतो. आज तुम्ही हा व्हिडिओ ऐकणार नाही, आज तुमच्यावर दत्तगुरूंचा आशीर्वाद उतरणार आहे. कारण 4 डिसेंबरला घडणार आहे एक असं ग्रहयोगात्मक महायोग ज्याचा लाभ सर्वात जास्त फक्त आणि फक्त मिथुन राशीला मिळणार आहे. आज तुम्ही ऐकणार आहात तुमच्या जीवनात 4 डिसेंबर नंतर काय बदल होणार, कसा अचानक पैसा, संधी, नोकरी, व्यवसायाचा महायश तुमच्याकडे धावत येणार आणि दत्तगुरूंची कृपा तुमच्या पावलोपावली कशी उलगडत जाणार. म्हणून विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तुमचं नशीब हळूहळू कसं उघडतंय तुम्हाला स्वतः जाणवेल. 4 डिसेंबरचा महायोग, शुक्राचे अनुराधा नक्षत्रात गोचर. 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10:22 वाजता दैत्यगुरू शुक्र अनुराधा नक्षत्राच्या तृतीय पदात प्रवेश करतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ पैसा, प्रेम, यश, संधी, लौकिक प्रतिष्ठा, कुटुंबातील आनंद आणि मानसिक शांती यांचं दार उघडणारा काळ येतो. हे जरी सामान्यांना ग्रहयोग वाटत असलं तरी आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर हा दत्तगुरूंचा कृपाकाळ सुरू होण्याचा क्षण आहे. कारण हा दिवस आहे दत्त जयंती, ज्या दिवशी 3 स्वरूपांचा एकत्रित अवतार ब्रह्मा, विष्णू, महेश एकाच रूपात पृथ्वीवर उतरतात. त्या दिवशी ग्रहांनी एक विशिष्ट रेषा धारण केली की फक्त 3 राशींवर नाही, तर एका विशिष्ट मानसिक आध्यात्मिक तरंगांवर असणाऱ्यांवर कृपेचा वर्षाव होतो आणि त्या विशिष्ट तरंगांचा सर्वात जास्त संबंध आहे मिथुन राशीशी. कारण मिथुन राशी ही बुद्धी, विचार, कौशल्य, संवाद, वाणी आणि प्रगतीचे प्रतीक आहे आणि शुक्र हा ऐश्वर्य, संपत्ती आणि सौम्य ऊर्जेचा कारकग्रह. दोघांच्या भेटीत स्फोटक बदल घडतात. पण दत्तजयंतीचा दिवस जोडला की हे बदल फक्त भौतिक नाहीत, ते दैवी होतात आणि ते तुमचं आयुष्य उखडून पुन्हा नव्याने घडवतात. मिथुन राशी 2025चा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट. मिथुन राशीच्या जातकांसाठी गेली काही वर्ष कशी गेली? काहींना वाटलं असेल मेहनत केली पण परिणाम नाही, विश्वास ठेवला पण फसवणूक झाली, नोकरीत प्रयत्न झाले पण बढती नाही, व्यवसायात धावपळ झाली पण नफा नाही, घरात तणाव, मनात घालमेल, निर्णयांमध्ये गोंधळ. एक प्रकारे आयुष्याने तुम्हाला चाचणी दिली. पण दत्तगुरूंची कृपा अशी असते, ती कधीही वाया जात नाही. ज्यांनी सहन केलं त्यांना दुप्पट परत मिळतं. 4 डिसेंबरपासून मिथुन राशीवर सुरू होणारा काळ म्हणजे चाचणी संपून कृपाकाळ सुरू होण्याचा क्षण. याची पहिली अनुभूती कशी येईल? मन शांत होईल, गोंधळ गेलेला दिसेल, छातीत साचलेली चिंता जणू कोणीतरी हात फिरवून घेतली आहे असं वाटेल. कधीकधी मधल्या काळात प्रचंड ताण असतो, पण अचानक एखादा दिवस असा येतो की मनाचं ओझं उतरलेलं जाणवतं. तो दिवस म्हणजे तुमच्या जीवनावर दैवी हस्तक्षेप झाल्याचा क्षण.
पहिला मोठा बदल, आर्थिक अडथळे हटू लागतील. शुक्र हा संपत्तीचा कारक. मिथुन राशीसाठी 4 डिसेंबरपासून आर्थिक परिस्थितीत अचानक सुधारणा सुरू होते. जे पैसे अडकले होते ते परत येतील. ज्यांच्याकडे वाट बघत होतात त्यांच्याकडून चांगली बातमी येईल. नोकरीत उत्पन्न वाढ किंवा बोनस मिळण्याची शक्यता. व्यवसायात अचानक मोठा ग्राहक मिळणे. नवीन फंड, पार्टनर, गुंतवणूकदार स्वतः येऊन बोलणे. कौटुंबिक मालमत्तेबाबत चांगला निर्णय. हा पैसा दत्तगुरूंच्या कृपेने येणारा असतो, म्हणून हा पैसा स्थिर राहतो, हातून निसटत नाही. दुसरा बदल, नोकरी व्यवसायात महायश. मिथुन राशीसाठी हा काळ म्हणजे प्रगतीचा महामार्ग आहे. शुक्र आणि दत्तगुरूंचा संयुक्त प्रभाव तुम्हाला देते चमत्कारिक वाणी, उत्तम निर्णयशक्ती आणि लोकांना तुमच्याकडे आकर्षित करणारी ऊर्जा. या काळात इंटरव्ह्यू उत्तम होतात. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होतात. नाव, प्रसिद्धी मिळते. करिअरमध्ये मोठा निर्णय घ्यायचा असेल तर उत्तम काळ. विदेश संधी खुल्या. प्रमोशन थांबत असेल तर आता मंजूर होण्याची शक्यता. स्वतःचा व्यवसाय असेल तर काम वाढतं, ग्राहक वाढतात. लोक तुमचं बोलणं ऐकतात, तुमच्या कल्पना स्वीकारतात, तुमचे निर्णय त्यांना पटतात. हे दैवी कृपेचं मोठं लक्षण आहे. तिसरा बदल, कुटुंब आणि नातेसंबंधांमध्ये शांती. गेल्या काही काळात मिथुन राशीसाठी कुटुंबात तणाव वाढले होते. काहींमध्ये गैरसमज, काहींमध्ये संवादाचा अभाव, काहींमध्ये मानसिक अंतर. पण 4 डिसेंबरपासून घरात शांती येईल. घरातील वातावरण बदलल्याचा तुम्हाला जाणवेल. कुटुंबात आनंद वाढेल. भांडणं, राग, क्लेश कमी होतील. जोडीदारासोबत संवाद सुधारेल. तुमची बाजू लोक समजून घेतील. मोठा कौटुंबिक निर्णय योग्य दिशेने जाईल. दत्तगुरूंची कृपा नेहमी घरापासून सुरू होते. जिथे घर शांत, तिथे बाहेर यश आपोआप येतं. चौथा बदल, मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती. दत्तगुरूंचं सर्वात मोठं देणं म्हणजे मनाला शांत करणं. या काळात मिथुन राशीमध्ये दैवी प्रेरणा प्रखर होईल. प्रार्थनेत मन लागेल. ध्यानात शांतता मिळेल. कोणीतरी वरून मार्गदर्शन करतंय असं जाणवेल. एखाद्या मंदिरात गेल्यावर डोळ्यात पाणी येईल. स्वप्नात गुरूंची किंवा दिव्य ऊर्जेची अनुभूती. ही सर्व चिन्ह आहेत, कृपाकाळ सुरू झाला आहे. पाचवा बदल, अडकलेलं नशीब प्रवाही होईल. कधीकधी जीवनात सर्व काही थांबतं. प्रयत्न करतो पण काहीच पुढे जात नाही. त्या काळाला नशीब थांबणे म्हणतात. आणि 4 डिसेंबरपासून मिथुन राशीचे अडलेले मार्ग सरळ होतात. अडकलेले निर्णय घेतले जातील. वाट पाहत असलेले फोन येतील. दिरंगाई संपेल. तुमच्या बाजूने परिस्थिती फिरू लागेल. अडथळे हळूहळू नाहीसे होऊ लागतील. हे जणू नदीला पुन्हा प्रवाह मिळाल्यासारखं असेल. सहावा बदल, प्रेम, नातेसंबंध आणि विवाह. शुक्र प्रेमाचा कारक, दत्तगुरू कृपेचा कारक. दोघांचे संयोग म्हणजे आशीर्वादित प्रेम. या काळात अविवाहितांना चांगले प्रस्ताव, ज्यांचं नातं तुटलं होतं त्यांच्यात पुन्हा जवळीक, प्रेमात स्थैर्य, जोडीदाराचा पाठिंबा, घरच्या मंडळींची सहमती, लग्नाच्या तारखा ठरू शकतात. हा काळ संकटग्रस्त नात्यांना नवजीवन देणारा आहे. सातवा बदल, आरोग्य सुधारणा. मिथुन राशीच्या जातकांना मागच्या काळात मानसिक ताणामुळे शारीरिक अस्वस्थता आली असेल, पण आता जरुरीची ऊर्जा वाढेल, तणाव कमी होईल, झोपेचा दर्जा सुधारेल, मन शरीर दोन्ही हलकं वाटेल. हा आरोग्याचा सुधारणा काल आहे. जेव्हा दत्तगुरू तुमच्यावर कृपा करतात तेव्हा आयुष्यात काही विशिष्ट गोष्टी स्वतःहून घडू लागतात. तुम्ही विचारही करत नाही तरी नशीब तुमच्या बाजूने फिरताना दिसतं. आत्म्याला एखादी अनोखी ऊब जाणवते. अडकलेले मार्ग स्वतः उघडू लागतात. आज तुम्हाला 7 अशी चिन्ह सांगणार आहे की जी 4 डिसेंबरपासून मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात एकामागोमाग एक दिसतील आणि जोही 7 चिन्ह अनुभवल त्यांना खात्री बाळगा दत्तगुरू तुमच्या प्रत्येक पावलावर आहेत. 1. अचानक शांतता. मनातील गोंधळ नाहीसा होणं. मिथुन राशीचं मन नेहमी धावत असतं. 10 विचार एकावेळी, 100 चिंता, हजारो प्रश्न. पण 4 डिसेंबरपासून जणू मेंदूतली धूळ उडून जाते. गोंधळ नाहीसा होईल, निर्णय घेणं सोपं होईल, मन जड वाटत असेल तर हलकं वाटू लागेल. ही शांतता अचानक येते आणि याचा अर्थ फक्त एक, दत्तगुरू तुमच्या मनावर हात ठेवत आहेत. 2. अडकलेला पैसा सुटू लागतो. ज्योतिष सांगतं शुक्रधनाचा कारक. आध्यात्मिक सत्य सांगतं धन स्थिर करतो गुरु. 4 डिसेंबरपासून मिथुन राशीत अशी चिन्ह दिसू शकतात. जुने अडकलेले पैसे परत येणे, कर्ज परत करण्याचा मार्ग मिळणे, अचानक आर्थिक मदत मिळणे, नवीन उत्पन्नाचे दरवाजे उघडणे, कामाला अचानक जास्त प्रतिसाद मिळणे. जर तुमचं नशीब पैशाबाबत अडकलं होतं, आता ते प्रवाही होईल. हे संकेत आहे, दत्तगुरू तुमच्या गृहस्थाश्रमाला आशीर्वाद देत आहेत. 3. एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून मदत मिळणे. कधीकधी आपल्याला एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी एक फोन, एक संधी, एक मार्ग इतकंच पुरेसं असतं. 4 डिसेंबरनंतर मिथुन राशीच्या लोकांना अचानक अशा व्यक्तीकडून मदत मिळेल ज्यांनी आतापर्यंत कधी मदत केली नव्हती. ऑफिसमध्ये वरिष्ठ मदत करतील, व्यवसायात मोठा ग्राहक भेटेल, घरात मोठ्यांचा पाठिंबा मिळेल, एखादा मित्र अचानक योग्य वेळी मदतीला धावून येईल. मुलाखत देत असाल तर समोरचा अधिकारी तुमच्या बाजूने वळेल. हा योग योगायोग नाही, ही दत्तकृपेची हातधरणी आहे. 4. जुने तणाव स्वच्छ होत जाणे. मिथुन राशीमध्ये मागच्या काही काळात नाती, संवाद, घरातील वातावरण हे सगळं ढवळून निघालं होतं. पण 4 डिसेंबरपासून जिथे राग होता तिथे मऊपणा येईल, जिथे संवाद बंद होता तिथे बोलणं सुरू होईल, जिथे गैरसमज होते तिथे हळूहळू समज येईल. काही लोक पुन्हा आपल्या संपर्कात येतील ज्यांना आपण हरवलेलं समजलो होतो. म्हणजेच गुरूंचं प्रकाश तुमच्या नात्यांवर पडत आहे. 5. स्वप्नम संकेत आणि दैवी अनुभूती. हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. 4 डिसेंबरपासून मिथुन राशीच्या लोकांना खालील गोष्टी अनुभवायला मिळू शकतात.
स्वप्नात मंदिर, दीप, नदी, गायी, गुरुचं दर्शन. अचानक एखादा मंत्र मनात घोळत राहणे. मंदिरात गेल्यावर अंगात थरथर जाणवणे. प्रार्थना करताना डोळ्यात पाणी येणे. दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर अनाहूत शांतता. ही दैवी अनुभूती म्हणजे गुरूंच्या उपस्थितीचा खरा पुरावा. 6. अचानक आलेल्या संधी ज्या तुमचं आयुष्य बदलतील. मिथुन राशीची खरी प्रगती 4 डिसेंबरपासून सुरू होते. या काळात नोकरीत इंटरव्ह्यू उत्तम जाईल. ट्रान्सफर किंवा बदल हवे असतील तर ते शक्य होतील. विदेशात जाण्याची संधी, नवीन प्रोजेक्ट, नवीन पार्टनर. व्यवसायात जीवन बदलणारी संधी. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत अनुकूल परिणाम. कधीकधी आयुष्यात एकच संधी माणसाला वळण देते आणि हा काळ त्या वळणाचा आहे, गुरूंच्या कृपेने दिलेला वळण. 7. घरात धन, आनंद आणि शुभकार्यांची चाहूल. घरात अचानक प्रसन्नता येते. शुभ बातम्या येतात. एखादा कार्यक्रम ठरतो. घरात हसू, आनंद, संवाद वाढतो आणि महत्त्वाचे म्हणजे घरात धनप्रवाह चालू होतो. जिथे दत्तगुरूंची कृपा येते तिथे दुःख बाहेर, आनंद घरात आणि भाग्यदाराशी उभं असतं. दत्तगुरूंची कृपाप्राप्ती मिथुन राशीसाठी गुप्त आध्यात्मिक संकेत. दत्तगुरूंची कृपा मिळाल्यावर माणसाच्या शरीरातून तिन्ही लक्षणं दिसतात. 1. कपाळ हलकं, उजळ दिसायला लागतं. 2. आवाजात ऊब, सौम्यता येते. 3. मनात मी एकटा नाही अशी भावना तयार होते. ही तीन चिन्ह दिसली समजा तुम्ही आशीर्वादित आहात. पहिले 7 दिवस मन आणि परिस्थिती बदलण्याची सुरुवात. 4 डिसेंबरच्या दिवशी सकाळी 10:22 अनुराधा नक्षत्रात शुक्र प्रवेश करेल आणि त्या क्षणापासून तुमच्या जीवनात अजाणत्या पद्धतीने ऊर्जा बदलाव सुरू होईल. पहिल्या 7 दिवसांत मन अचानक उदासीनतेतून शांततेकडे जाईल. जुने राग, ताण, काळजी हळूहळू वितळतील. दिमागात स्वच्छता येईल. आत्मविश्वास वाढेल. शरीर हलकं वाटेल. झोपेची गुणवत्ता सुधारेल आणि मनाला जाणवेल काहीतरी शुभ सुरू झालंय. ही छोटी छोटी चिन्ह असतात, पण त्याचा परिणाम फार मोठा असतो. जणू गुरु तुमच्या डोक्यावरून हात फिरवत आहेत, हळू, मायेने, कृपेने. पुढील 7 दिवस करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थितीत बदल. दुसऱ्या आठवड्यापासून परिस्थिती स्पष्ट बदलू लागते. कामात अडलेली फाईल पुढे सरकते. जो फोन येत नव्हता तो फोन अचानक येतो. इंटरव्ह्यू चांगला होतो. पैसे अडकले असतील तर परत मिळण्याची शक्यता दिसते. व्यवसायात ग्राहक वाढतात. एखादं नवं काम / प्रोजेक्ट हातात पडतो. कुटुंबातील व्यक्ती तुमच्या बाजूने येतात. शुक्र अधिक दत्तगुरूंची ऊर्जा म्हणजे संपत्ती अधिक बुद्धी अधिक योग्य वेळ बरोबर नक्की यश. ही समीकरण मिथुन राशीसाठी लागू होतं.
शेवटचे 7 दिवस चमत्काराचा अनुभव. तिसऱ्या आठवड्यात मिथुन राशीला जी अनुभूती येते ती एकदाच मिळते, आयुष्य उलघालून टाकण्याइतकी शक्तिशाली. या 7 दिवसांत एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून मदत, एखादा जुना प्रश्न सुटणे, आध्यात्मिक भाव वाढणे, स्वप्नात दिव्य दर्शन, घरात अचानक शुभ बातमी, एखादं असंभव वाटणारं काम पूर्ण होणे, मनात प्रचंड कृतज्ञता निर्माण होणे. काहींना असंही वाटू शकतं जणू गुरु स्वतः चालत चालत तुमच्या घरात आले. असं का? कारण 4 डिसेंबर ते डिसेंबर 28 हा काळ तुमच्यासाठी दत्तकृपेचा महामार्ग असतो. दत्तगुरूंची कृपा वाढवणारा अत्यंत शक्तिशाली मंत्र. रोज सकाळ संध्याकाळ फक्त 9 वेळा मनात म्हणा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ओ श्री गुरुदत्ताय नमः. हा मंत्र म्हटला की तुमचं मन त्यांच्याशी जोडतं आणि दत्तगुरूंची ऊर्जा तुमच्या पाठीशी उभी राहते. कधी कधी मंत्र साधा असतो, पण परिणाम असाधारण. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती खरी आहे आणि दत्तगुरूंच्या कृपेची साक्ष आहे. एका वेळेस एक माणूस होता. त्याचं आयुष्य खूप संघर्षात गेलं. घरात अडचणी, नोकरीत त्रास, आर्थिक संकट, मनात प्रश्न, मी कधी सुख पाहणार? एका दिवशी तो अतिशय हताश अवस्थेत रस्त्यावर चालत होता. डोकं खाली, पाय ओढत, जगाचे ओझे जणू त्याच्या खांद्यावर. तेवढ्यात एका वृद्ध माणसाने त्याला हाक मारली, बाळा. त्याने वर पाहिलं, फाटकी वस्त्र, पण चेहऱ्यावर दिव्य तेज. त्या वृद्धाने शांतपणे म्हटलं, काळजी करू नकोस, तुझा काळ बदलला आहे. तो आश्चर्यचकित झाला. माझा काळ बदलला? वृद्ध हसले, एक खोल मायेचा स्पर्श असलेलं हसू, आणि म्हणाले, गुरूंनी तुझं नाव घेतलं आहे रे बाळा. ज्याचं नाव गुरु घेतात त्याचं नशीब कुणीही बंद करू शकत नाही. तेवढं बोलून ते निघून गेले. तो धावत मागे गेला, पण कुणीच नव्हतं. त्या दिवशीपासून त्याचं आयुष्य पूर्ण बदललं. एक एक संधी, पैसा, यश, नोकरी सगळं येत गेलं. त्याच्या मनात एकच आवाज घुमत राहिला, गुरूंनी तुझं नाव घेतलं आहे. मित्रांनो, आज हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत ऐकला, याचा अर्थ एकच, दत्तगुरू तुमचं नाव घेत आहेत. तुमच्या जीवनात प्रकाश भरायला ते तयार आहेत. तुम्ही हा व्हिडिओ ऐकताय याचं कारणही योगायोग नाही, हा संकेत आहे. जर आज तुम्हाला हे ऐकताना मन शांत झालं असेल, किंवा डोळ्यात पाणी आलं असेल, किंवा शरीरभर रोमांच उठले असतील, तर समजून घ्या, दत्तगुरू म्हणत आहेत, बाळा, आता तुझं दुःख संपतं, उठ, आता तुझा काळ आला. मित्रांनो, जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की ही स्क्रिप्ट तुमच्यासाठीच होती, तर कमेंटमध्ये फक्त एकच वाक्य लिहा, दत्तगुरू माझ्या पाठीशी आहेत. ही कमेंट तुम्ही नाही करत, गुरूंच्या कृपेवरचा विश्वास करत आहात. आणि विश्वास जिवंत असेल तर चमत्कार नक्की घडतात.